इतर आमदारांना काय आव्हान कराल?
नाही, मी माझ्यापुरतंच बोलू शकतो, कारण मी काय कोणाला मार्गदर्शन करावा एवढा मोठा नाही आहे.
पण इतर आमदारांनी जर घेतलं तर शेतकऱ्यांना चांगलं
माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याचा मी विचार केलेला आहे.
शासनाने जे काही काल पॅकेज जाहीर केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी, तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे. तुटपुंज म्हणजे काय?
50च्या पुढे मिळते पण मिळत आहेत सगळा विषय केला तर. त्यामुळं ते सोशल मीडियावर बघून शेतकऱ्यांनी व्यक्त होऊ नये. शासनाची पूर्ण गाईडलाईन्स पाहावी, GR पाहावा. आपण राज्याच्या इतिहासामध्ये इतकी मदत यापूर्वी कधीही केली नाही, इतकी मदत या निमित्तानं शासनानं केलेली आहे. त्यामुळे एकूण शासन अधिक म्हणजे मला जे रिफ्लेक्स येतात, रिफ्लेक्शन शेतकऱ्याकडून, शेतकरी समाधानी आहे आमच्याकडे, कुठेही काही अडचण मला वाटत नाही.
आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल मुख्यमंत्र्यांसोबत काही चर्चा झाली का? सोहळाचा नारा आहे का महायुतीबरोबर लढणार आहे?
नाही, मुख्यमंत्र्यांनी तर संदेश क्लिअर दिलेला आहे की महायुती म्हणूनच लढा, शक्यतो 99.99, आणि काय अडचण आहे तर आम्हाला वर संपर्क करा. म्हणून मी आता जी घोषणा केलेली आहे की आम्ही जसं सरकार वर चाललेलं आहे तसंच जिल्हा परिषदला चालावं, नगर परिषदला चालावं, नगरपंचायतीला चालावं, अशीच आमची इच्छा आहे. पण आम्ही राज्यातल्या मोठा भाऊ म्हणून आम्ही एक हात पुढे केलेला आहे. आता पुढे त्यांनी हात स्वीकारायचा का झिडकारायचा हा त्यांचा विषय आहे. स्वीकारला तर स्वागत आहे, झिडकारला तर आमची तयारी आहे.
लातूर जिल्ह्यात कशी परिस्थिती आहे?
हीच परिस्थिती लातूर जिल्ह्याची सांगतो तुम्हाला मी. एकूणच लातूर जिल्ह्यामध्ये महायुती म्हणूनच आमची काल बैठक झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सांगितलं की शक्यतो महायुती म्हणूनच लढा, आपण मोठे भाऊ आहोत. जर नाही झालं तर मग तुम्ही जिल्हाध्यक्ष बसून तुम्ही ठरवा.
फाउंडेशनच्या माध्यमातून आता किती शेतकऱ्यांची नोंदणी झाली?
साधारण 1275 लाभार्थी या निमित्तानं पीडित आहेत. त्यांना आपण आपल्यामधून जी काही मदत आहे आपण ते उद्याच्या 15 तारखेला हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज हौशीकर आणि बीबी ठोंबरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण तो कार्यक्रम करणार.
काल छत्रपती संभाजीनगरला मुख्यमंत्र्यांच्या सभेत काल रात्री उशिरापर्यंत बैठक झाली, मराठवाड्यातील समन्वय बैठक. त्या काल बैठकीमध्ये सोहळाचा नारा देण्यात आला आहे.
नाही, अजिबात नाही. आम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शक्यतो महायुती म्हणूनच लढा, आपण मोठे भाऊ आहोत, समजदारांना वागा, असा संदेश त्यांनी आम्हाला दिलेला आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की आम्ही आमचा एक हात पुढे केलेला आहे. समोरच्याने हात स्वीकारायचा का झिडकारायचा हा त्यांचा विषय आहे. स्वीकारला तर आनंद आहे, झिडकारला तर पुन्हा आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही तयारच आहोत.
सहकार मंत्र्यांनी शेतकऱ्यांविषयी जे स्टेटमेंट केलेलं आहे.
या सहकारमंत्र्यांनी खुलासा पण केलेला आहे, त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेलेला आहे, ते सुद्धा खुलासा केलेला आहे, त्यामुळे मी बोलणं उचित नाही.